ही जी वाकटी आहे ती दोनशे रुपये किलो आहे.
गांव से आता है, वेरावल से आता है.
डहाणू से आता है.
तुम्ही बघू शकता ही सुरमई आहे. अख्खी सुरमई जर घेतली तुम्ही तर ती साडेतीनशे रुपये आहे आणि तुकडा सुरमई घेतली तीनशे रुपये किलो. हे ढोमे आहेत जे सुकवलेले आहेत. ढोमे जे आहेत ते दोनशे रुपये किलो आहेत. तुम्ही स्वतः विकता मासे, मग इथे रेट कसा असतो?
रेट म्हणजे असंच असतो, पण आता पाऊस पडला ना त्याच्यामुळे
त्याच्यामुळे थोडा वाढलाय. हा दांडी जी अ, कांदा टोमॅटो परतून खूप छान लागते, दोनशे वीस ला आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ दाखवून आला तर तो दोनशे रुपयाला किलो द्यायला तयार झालाय. इथे सुकी मांदेली सुद्धा तुम्हाला मिळेल, एकशे वीस रुपये किलो आहे ही. तुम्ही पाहू शकता किती बारीक जवळा, एकदम बारीक जवळा. किती मोठा रावस आहे जो त्यांनी सुकवलाय मीठ वगैरे लावून व्यवस्थित. चारशे रुपये किलो याचा रेट आहे. शिंगाडा मासा जो आहे तो सुद्धा इथे त्यांनी सुकवलेला आहे, दोनशे रुपये किलो आहे हा. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले सकाळ सकाळ एक मार्केट एक्सप्लोर करायला शिवडीला. एव्हाना तुम्हाला अंदाज आलाच असेल, शिवडी म्हटलं की सुका मच्छी मार्केट आलं. शिवडीच्या या सुका मच्छी मार्केटमध्ये कोणते मासे आहेत, इथे काय दर आहेत, वर्षाच्या बाराही महिने हे मार्केट सुरू असतं, त्यामुळे इथले रेट काय आहेत हे सगळं आज मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग. तर शिवडीमध्येच हे अ, रस्त्यावरच अ, सुखा मच्छी घेऊन बसतात. आपण त्यांना विचारूया की त्यांच्याकडे काय रेट आहे. हे सगळ्यात मोठे बोंबील आहेत, याची साईज खूप मोठी आहे, तुम्ही पाहू शकताय. काय क्या रेट आहे? सातशे सहाशे रुपये किलो आहे. खूप मोठी साईज आहे याची. त्याहून थोडी अ, लहान साईज असेल तर त्याची रेंज आहे. याची काय? ही पण सहाशेलाच आहे. डिफरन्स बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. थोडी छोटी साईज घ्यायला गेलं तर पाचशे रुपये किलो आहे. एक किलो में कितना आएगा पीसेस? तीनशे तीनशे बोंबील येणार आहेत एक किलो मध्ये. आणि त्याहून थोडी मोठी साईज आहे जी साडेपाचशे रुपये किलो आहे, त्याच्या सुद्धा साडे तीनशे अडीचशेच्या तीनशेच्या दरम्यान बोंबील अ, येतील. वाकटी, वाकटी ज्याला बोलतो, जी फ्राय करून खाल्ली जाते तव्यावर, ही जी वाकटी आहे ती दोनशे रुपये किलो आहे. इथे होलसेलच्या दरातच अ, मासे मिळतात. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे अ, सुखा जवळा आहे, अ, पूर्ण फ्रेश आहे, व्हाईट कलर एकदम आहे त्याचा, पांढरा रंग, सफेद जवळा बोलतो आपण त्याला. आणि इथे कर्दी आहे. क्या रेट है इसका?
साढ़े तीन सौ.
साडेतीनशे रुपये किलो. आणि हा तीनशे रुपये किलो.
वो तीन सौ रुपये किलो है.
मला इथे कळलं की आता सध्या मुंबईत पावसाचं वातावरण आहे आणि महाराष्ट्रातच पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडासा हा रेट वाढलाय, हा दर वाढलाय, पण इथे याही पेक्षा स्वस्त मा- अ, सुकी मच्छी मिळते.
हम्म इसीलिए थोड़ा महंगा है.
आपण त्यांना विचारूया की अ, किधर से आता है ये?
ये माल हरनाला से आता है, उमरगांव से आता है, वेरावल से आता है, अलीबाग से आता है.
अर्नाला, डहाणू से आता है.
अच्छा, और ये बोंबील का क्या है?
हम्म। बोंबील जाफराबाद से आता है, चार सौ रुपये किलो है. पाँच बजे से सुबह नौ साढ़े नौ बजे तक, रात को साढ़े नौ बजे तक खुला रहता है.
रात को कभी भी आ सकते हैं, कोई भी ले सकते.
हाँ, कभी भी कभी भी.
होलसेल मध्ये तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. रिटेल ज्यांना हवंय तेही सुद्धा इथे येऊ शकतात. ऑनलाईन शॉपिंग सुद्धा इथे अवेलेबल आहे. अजून बघूया मार्केटमध्ये कोणती कोणती सुखा मच्छी आहे. चला तर मग आपण इथे बघू शकतो की थोडी वेगळी सुका मच्छी आहे, वेगळ्या प्रकारची आहे. ही आहे सुरमईचे तुकडे, यांनी पीसेस करून त्याला मीठ लावून हे सुकवलेत. अ, त्याच्यानंतर इथे बघू शकता सगळ्यांचा फेवरेट बांगडा. याची साईज तुम्ही बघू शकताय किती मोठा बांगडा आहे. बांगडाचा रेट अडीचशे रुपये डझन.
अडीचशे रुपये डझन है.
और ये वाला
दोनशे रुपये डझन.
दोनशे रुपये डझन. त्याहून थोडी छोटी साईज आहे. सुरमईचा काय रेट आहे?
सुरमई पीस वाला तीनशे रुपये किलो है, अख्खा साडेतीनशे.
पीस वाला तीनशे रुपये किलो आहे आणि हा साडेतीनशे. तुम्ही बघू शकता ही सुरमई आहे अडीचशे ना, हा साडेतीनशे.
पीस साडेतीनशे.
अख्खी सुरमई जर घेतली तुम्ही तर ती साडेतीनशे रुपये आहे आणि तुकडा सुरमई घेतली सुखावलेली तर ती आहे तीनशे रुपये किलो.
दोनशे रुपये.
गणपती आहे तुम्ही?
सोडे कितीला आहेत?
दो सौ का पैकेट है.
सोडे जे आहे ते दोनशे ला पॅकेट आहे. खूप स्वस्त आहेत ऍक्च्युली, सोडे खूप महाग असतात. हे ढोमे आहेत जे सुकवलेले आहेत. ढोमे कितीला आहेत?
दो सौ रुपये किलो हो गया रे भाऊ.
ढोमे जे आहेत ते दोनशे रुपये किलो आहेत. बाकी तुम्ही इथे अ, रोज शॉपिंग करायला येता माशाचा?
हो.
घरासाठी करता की दुकान वगैरे?
नाही, विकाना विकासाठी.
तुम्ही स्वतः विकता मासे? मग इथे रेट कसा असतो?
रेट म्हणजे असंच असतं, पण आता म- पाऊस पडला ना त्याच्यामुळे महाग.
त्याच्यामुळे थोडा वाढलाय. हा, तर मी एका अशा दुकानात आले जो आमचा व्हिडिओ दाखवून तुम्ही जर या दुकानात आलात किंवा या माणसाकडे आलात तर तुम्हाला डिस्काउंट देणार आहे असं त्याने आम्हाला सांग हमी दिली आहे. तर तुम्ही नक्की या दुकानात या. आपण बघूया याच्याकडे एक अ, छोटी मच्छी आहे दांडी, जी अ, कांदा टोमॅटो परतून खूप छान लागते. काय आहे याचा रेट?
ये दोनशे बीस है, दोनशे आएगा डिस्काउंट करके.
दोनशे वीस ला आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ दाखवून आलात तर तो दोनशे रुपयाला किलो दे- द्यायला तयार झालाय.
ये दोनशे ऐंशी है, अडीचशे रुपये आएगा.
हे काय आहे?
वाकटी है, चिरला वाकटी.
ही वाकती आहेत जी अ, दोनशे ऐंशी ला किलो आहेत, पण तो आपला व्हिडिओ दाखवल्यावर तुम्हाला अडीचशे ला देणार आहे. पांढरा जवळा आहे, तीनशे रुपये किलो पांढरा जवळा.
ये साढ़े तीनशे तो तीनशे आएगा डिस्काउंट करके. हाँ, ये वाकड़े है ते दोनशे दोनशे ऐंशी अडीचशे रुपयाला आएगा ये भी.
आणि हे छोटे बोंबील आहेत, एकदम वाकडे बोंबील बोलतात त्याला. तो दोनशे रुपये किलोच्या दरात तो अ, द्यायला रेडी आहे. तुम्ही नक्की इथे या. या दुकानाचं नाव आहे बीबी ड्राय फिश कंपनी.
ये भी ड्राई.
इथे सुकी मांदेली सुद्धा तुम्हाला मिळेल, एकशे वीस रुपये किलो आहे ही, तुम्ही पाहू शकताय. फ्रेश मांदेली आहे आणि साईज पण त्याची मोठी आहे, मिक्स साईज आहे ऍक्च्युली, लहान मोठी सगळी साईज इथे अवेलेबल आहे. आपण इथे पाहू शकताय की ते सोड्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. सोडे खूप महाग असतात, त्यांना विचारूया आपण काय प्राइस आहे.
बारह सौ रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. आणि थोडी मोठी साईज आहे ती, ती पण बाराशे.
बारह सौ है,
आणि ही बारीक
सोलह सौ रुपये है, ये पंद्रह सौ है.
हा पंधराशे रुपये किलो आहे, तुम्ही पाहू शकताय ही पंधराशे रुपये किलो आहे. टायगर प्रॉन्स आहे हे? नाही ना, छोटा वाला, छोटी सोडे आहेत हे.
नहीं, छोटा वाला है.
आणि ह्याची साईज पण तुम्ही पाहू शकताय, ही थोडी मोठी साईज आहे पण याला मीठ लावलेलं आहे, जे बाराशे रुपये किलो आहे. इथे मी आले, इथे मला कर्दी दिसतीये, पण दोन प्रकारच्या कर्दी आहेत ऍक्च्युली, तर आपण त्यांनाच विचारूया की नेमका काय डिफरन्स आहे त्या कर्दीमध्ये.
वो फ्रेश वाला कर दी है वो साढ़े तीन सौ है, सेकंड क्लास का दो सौ साठ है.
ही आणि ही फर्स्ट क्लासची कर्दी आहे ती साडेतीनशे रुपये किलो आहे आणि ही जी आहे ती अडीचशे रुपये किलो आहे. ही थोडी जुनी कर्दी असं त्यांचं म्हणणं आहे आणि जुनी कर्दी थोडी जास्त जुनी झाली की ती पिंकिश दिसते, थोडस त्याला गुलाबी सर कलर येतो, पण फ्रेश कर्दी आहे जी एकदम फ्रेश तुम्ही पाहू शकताय. गोल्डन कलर आहे थोडा त्यावर, तर हा डिफरन्स आहे. आपला मार्केटमध्ये आल्यावरच हे डिफरन्स आपल्याला कळतात. सेम तुम्ही बघू शकता इथे जवळा सुद्धा आहे, दोन क्वालिटी मध्ये आहे. जो हा जवळा आहे फ्रेश जवळा आहे तो चारशे रुपये किलो आहे. तुम्ही पाहू शकता किती बारीक जवळा, एकदम बारीक जवळा. आणि थोडा जुना जवळा आहे त्यांच्याकडे जो साडेतीनशे ला आहे. ते म्हणाले डिस्काउंट तुम्हाला इथे उपलब्ध होईल. सध्या पावसामुळे थोडे दर हलले आहेत, पण इथे स्वस्तात मस्त सुखा मच्छी मिळते. रावस मच्छी जी सगळ्यात महाग आहे आणि खूप कमी प्रमाणात मिळते ती सुख्या मच्छीमध्ये पहिल्यांदाच इथे उपलब्ध झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठा रावस आहे जो त्यांनी सुकवलाय मीठ वगैरे लावून व्यवस्थित. चारशे रुपये किलो याचा रेट आहे. तसंच त्यांच्याकडे छोट्या सुरमई सुद्धा सुकवलेल्या आहेत, ज्यांना मोठी सुरमई घ्यायची नसेल आणि छोट्या सुरमई चे पीस करून त्यांना घरी न्यायचे असतील तर हे खूप सोयीस्कर आहे. कितीला आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो याचा रेट आहे. आणि बांगडा
बांगडा दोनशे रुपये दर्जन.
आणि दोनशे रुपये डझन. याची साईज खूप मोठी आहे, दोनशे रुपये डझन आहे हा. हे सुखा मच्छीचं असं मार्केट आहे जिथे हर तऱ्हेच्या प्रत्येक निरनिराळ्या प्रकारच्या माशांचे मासे इथे सुकवून मिळतात. इथे पाहू शकता तुम्ही, इथे शिंगाडा मासा जो आहे तो सुद्धा इथे त्यांनी सुकवलेला आहे.
दोनशे रुपये किलो आहे हा. इथे पाहू शकता तुम्ही सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील त्यांनी एक लॉट मध्ये बांधलाय. हे पूर्ण कितीला आहे? किती आहे त्याच्यात? हे सात किलोचं बंडल आहे, तुम्ही बघू शकताय. चारशे रुपये किलोने ते देणार आहेत. मांदेली एकशे पन्नास रुपये किलो. थोडी छोटी साईज आहे मांदेलीची. लहान लहान साईजची मांदेली हवी असेल तर तुम्ही ही नक्की घेऊ शकता. एकशे पन्नास रुपये किलो आहे. इथे मला मोदकं दिसत आहेत. माझी खूप आवडती मच्छी आहे मोदकं. काय रेट आहे? दोनशे वीस रुपये किलो आहेत मोदकाचा आणि खूप छान कडकडीत अशी सुकवलेली आहेत ती. शिवडी फाटका समोरच हे दुकान आहे, M A K dry fish. इथे तुम्ही पाहू शकता, इथे थोडा जाडा जवळा आहे जो सुकवलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा सुकवलाय. त्याची प्राइस आहे तीनशे रुपये किलो. त्याहून थोडा बारीक जवळा आहे आणि फ्रेश जवळा आहे हा, जो आहे साडेतीनशे रुपये किलो. इथे तुम्ही पाहू शकता एकदम कडकडीत सुकवलेली जी कर्दी आहे तिचा रेट आहे साडेतीनशे रुपये किलो. आणि पुढे तुम्ही पाहता फ्रेश एकदम गुलाबी अशी ताजी फडफडीत अशी ही कर्दी आहे जी आहे चारशे रुपये किलो. प्रत्येक दुकानात थोडा मागे पुढे रेट आहे आणि इथे क्वालिटीनुसार रेट आहे. तुम्ही इथे पाहू शकताय बोंबील जे आहेत, खूप मोठी साईज आहे ही बोंबीलची. कितीला आहे?
चार सौ रुपये किलो है,
चारशे रुपये किलो आहे.
साढ़े चार सौ।
हे साडेचारशे किलो. हे खूप सुकवलेले आहेत, हे एकदम ड्राय झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय कलर वरूनच ते कळतंय. ही दांडी मच्छी आहे, दांडी मच्छी आहे जी चारशे रुपये किलो आहे. आणि जे वाकडे बोंबील आहेत जे आहे तीनशे रुपये किलो. तर या व्हिडिओ मार्फत आज आपण एक्सप्लोअर केलंय Shivdi Sukha Machhi Market. हे शिवडीचं जे मार्केट आहे सुका मच्छीचं ते एक्झॅक्ट शिवडी स्टेशनच्या बाहेर पडल्यावर फाटकाच्या समोरच आहे. सकाळी पाच ते रात्री नऊ या वेळेत हा मच्छी मार्केट हे उपलब्ध असतं. इथे तुम्ही वर्षाच्या बाराही महिने केव्हाही येऊ शकताय. हे मार्केट नेहमी तुमच्यासाठी ओपन असतं आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, सुकवलेले मासे आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि अगदी स्वस्त आणि मस्त दरात उपलब्ध आहेत. तर तुम्ही नक्की या शिवडी मार्केटला भेट द्या आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.